नमस्कार. पावसाळा आला की सर्दी खोकला तर असतोच, पण एक आजार आहे जो हमखास डोक्यावर काढतो, तो म्हणजे टायफॉईड. आता हा आजार तसा ओळखीचा वाटत असला तरी याच्याबद्दल गैरसमज खूप आहेत. तर आज आपण याच टायफॉईडबद्दलचे गैरसमज दूर करूया आणि खरं काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरुवातच एका अशा प्रश्नाने करूया जो सगळ्यांच्या मनात असतो. पावसाळा सुरू झालाय, बाहेर मस्त वातावरण आहे आणि तोंडाला पाणी सुटतंय पाणीपुरी बघून. पण खरंच या दिवसात पाणीपुरी खाणं सेफ आहे का? याचं उत्तर आपल्याला पुढे मिळणारच आहे.
बरं, तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा टायफॉईड, ज्याला आतड्यांचा ताप असंही म्हणतात, तो नेमका आहे तरी काय? तर बघा, टायफॉईड म्हणजे काय? हा ना सॅल्मोनेला टायफी नावाच्या एका बॅक्टेरियामुळे, म्हणजे एका जीवाणूमुळे होणारा एक सिरियस आजार आहे. आणि हा येतो कुठून? तर दूषित अन्न आणि पाण्यातून थेट आपल्या शरीरात. आणि शरीरात शिरल्यावर तो सगळ्यात आधी हल्ला करतो आपल्या आतड्यांवर. म्हणूनच तर याला आतड्यांचा ताप असंही म्हणतात.
मग हा पसरतो कसा? याचं मुख्य कारण म्हणजे बाहेरचं उघड्यावरचं अन्न आणि पाणी. विचार करा, पाणीपुरी, रस्त्यावरचा ज्यूस किंवा तो बर्फाचा गोळा. जिथे जिथे स्वच्छतेची थोडीशी जरी कमतरता असेल ना, तिथे हा बॅक्टेरिया अगदी आरामात वाढतो आणि पसरतो.
ओके, तर आता बघूया टायफॉईडची लक्षणं, ती ओळखायची कशी? टायफॉईडचं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि जरा वेगळं लक्षण आहे, ते म्हणजे Step-ladder fever. आता हे काय आहे? याला पायऱ्यांचा ताप असंही म्हणतात. म्हणजे ताप एकदम खूप जास्त वाढत नाही, तो हळूहळू रोज थोडा थोडा वाढत जातो. जसं आपण पायऱ्या चढतो ना, अगदी तसंच. समजा पहिल्या दिवशी 99 डिग्री असेल, तर दुसऱ्या दिवशी 100 होईल, तिसऱ्या दिवशी 101. हेच या आजाराचं मुख्य ओळखचिन्ह आहे, हे लक्षात ठेवा.
आता या पायऱ्यांच्या तापासोबतच ना दुसरीही काही लक्षणं दिसतात, जसं की खूप जास्त डोकेदुखी, अंग असं मोडून निघतं, प्रचंड थकवा येतो, भूक तर अजिबात लागत नाही, पोट दुखतं, उलट्या होतायत. आणि हो, एक महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच लोकांना वाटतं की टायफॉईडमध्ये जुलाब होतात, पण खरं तर जुलाबांपेक्षा बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन होणं हे जास्त कॉमन आहे.
आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, टायफॉईडबद्दलचे काही मोठे गैरसमज. यातला सगळ्यात मोठा आणि धोकादायक गैरसमज आहे विडाल टेस्टबद्दल. अनेकांना काय वाटतं की विडाल टेस्ट पॉझिटिव्ह आली की झालं, टायफॉईड कन्फर्म. पण तसं अजिबात नाहीये. ही टेस्ट अनेकदा चुकीची ठरू शकते. का? कारण कदाचित आपल्या शरीरात आधीच्या कोणत्यातरी इन्फेक्शनमुळे अँटीबॉडीज तयार झालेल्या असतात आणि टेस्ट त्या दाखवते. म्हणून डॉक्टर नेहमी ब्लड कल्चर टेस्ट करायला सांगतात, कारण टायफॉईडचं अचूक निदान फक्त आणि फक्त त्याच टेस्टमध्ये होतं.
आता दुसरा एक गैरसमज की टायफॉईड झाला की अंघोळ करायची नाही. पण खरं सांगायचं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट आजारपणामध्ये स्वच्छता ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कोमट पाण्याने अंघोळ केली तर काहीही त्रास होत नाही. उलट फ्रेश वाटतं आणि इन्फेक्शनचा धोकाही कमी होतो. त्यामुळे हा विचार डोक्यातून काढून टाका. बरं, बरेच जण असं म्हणतात की एकदा टायफॉईड झाला ना की शरीरात त्याची गाठ राहते किंवा कायमचा अशक्तपणा येतो. हे बघा, अशक्तपणा येतो हे खरं आहे, पण तो तात्पुरता असतो. खरी गडबड तेव्हा होते जेव्हा लोक बरं वाटायला लागलं की औषधांचा कोर्स अर्धवट सोडून देतात. आणि मग काय होतं, आतले बॅक्टेरिया पूर्णपणे मरत नाहीत आणि आजार पुन्हा डोकं वर काढतो. याच आजार उलटण्याला लोक गाठ राहिली असं म्हणतात. ठीक आहे, गैरसमज तर बघितले. आता बोलूया योग्य तपासणी आणि योग्य उपचारांबद्दल. तर सगळ्यात कळीचा मुद्दा, टायफॉईड हा बॅक्टेरियामुळे होतो, बरोबर? म्हणजे यावरचा उपाय आहे अँटीबायोटिक्स. आणि यासाठी एक गोल्डन रूल आहे, एक सुवर्ण नियम जो सगळ्यांनी लक्षात ठेवायलाच हवा. साधारणपणे डॉक्टर 10 ते 14 दिवसांचा औषधांचा कोर्स देतात आणि हा जो कालावधी आहे ना, तो खूप खूप महत्वाचा आहे. ही गोष्ट अगदी मनावर बिंबवून घ्या. जरी तुम्हाला 2-4 दिवसात एकदम बरं वाटायला लागलं, ताप उतरला, तरीही डॉक्टरांनी दिलेला औषधांचा कोर्स पूर्ण करणं प्रचंड आवश्यक आहे. जर औषधं अर्धवट सोडली तर ते बॅक्टेरिया पुन्हा वाढू शकतात आणि आजार अधिक गंभीर होऊन परत येऊ शकतो. उपचार तर झाले, पण त्यासोबत योग्य आहार घेणंही तितकंच महत्वाचं आहे. मग बघूया या दिवसात काय खावं. बघा, या काळात आपल्या आतड्यांना आरामाची गरज असते. म्हणून जे पचायला एकदम हलकं असेल तेच खायचं. म्हणजे मऊ भात, मुगाची खिचडी, दही भात, उकडलेले बटाटे, पपई असं सगळं. आणि काय टाळायचं तर तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ आणि जास्त फायबर असलेल्या गोष्टी, जसं की कच्च्या भाज्या किंवा सलाड. या गोष्टी पचायला जड जातात, त्यामुळे त्या पूर्णपणे टाळलेल्याच बऱ्या. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, की टायफॉइडबद्दलचे गैरसमज खूप धोकादायक ठरू शकतात. स्वच्छता पाळणं, योग्य वेळी योग्य टेस्ट करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधांचा पूर्ण कोर्स करणं, हेच टायफॉइड विरुद्ध लढण्याचं आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अर्धवट ज्ञान आणि अर्धवट उपचार हे दोन्हीही आपल्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहेत.